अकोले तालुक्यातील म्हाळुंगे सोंगाळवाडी येथील नागरिकांना पावसाळ्यात नैसर्गिक आपत्तीचा धोका असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. डोंगराच्या पायथ्याशी वसलेली ही वस्ती संभाव्य आपत्तीग्रस्त म्हणून घोषित करण्यात आली असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर होण्याची नोटीस अकोले तहसील प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मात्र येथील नागरिकांचं म्हणणं आहे की प्रशासनाने गेल्या सात आठ महिन्यांपूर्वी त्यांच्या पुनर्वसनाचे तोंडी आश्वासन दिले होते, परंतु अद्याप त्या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही आहे. नागरिकांना नेहमीच आश्वासन दिलं जातं, परंतु प्रत्यक्ष कार्यवाही होत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. प्रशासनाच्या या भूमिकेमुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली असून लवकरात लवकर त्यांच्या पुनर्वसनाची मागणी करत आहेत. प्रशासनानं यावर विचार करून लवकरात लवकर पुनर्वसन करून सोयी सुविधा पुरवाव्यात अशी मागणी आता नागरिक करत आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
माझं नाव तुषार आगिवले. मी अकोले तालुका म्हाळुंगी गावचा रहिवासी आहे, म्हाळुंगी सोंगळवाडीचा. तर विषय हा आहे की मागील दोन हजार चोवीसमध्ये पाच सहा दोन हजार चोवीसला तहसीलदार कार्यालयातून नोटीस पाठवण्यात आल्या म्हाळुंगी गावातील सोंगळवाडी व आसवलेवाडी या वाड्यांना. तर त्यात तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी अकोले यांच्याकडून या नोटीस पाठवण्यात आल्या, परंतु त्यावरती तहसीलदार साहेबांनी गावाची पाहणी केली दोन तीन वेळा. गाव पूर्ण धोकादायक ठिकाणी, जवळपास पन्नास ते साठ घरं असे धोकादायक ठिकाणी आहेत. तर हे त्यांनी पाहणी केली व त्यांनी तेव्हा आश्वासन दिलं की पाऊस जेव्हा पण थांबेल पडायचा तेव्हा तुमच्या पुनर्वसन करण्यात येईल व तिथे तुम्हाला पक्के घरं बांधून देण्यात येते. त्यानंतर तेव्हा त्यावेळेस पाच सहा दोन हजार चोवीस पासून त्यांनी इथं हे केळी आणि म्हाळुंगी गावच्या बाँड्रीवर ते फॉरेस्ट आहे, इथं त्यांनी दोन एकर जागा ही मोजून दिली. अशा कॉप्या बांधून राहायला सांगितलं, कागद दिले, पण मग आता ते कागदही चोरून नेलेत लोकांनी, सगळं असं हे झालंय. तर मग आमची मागणी एकच आहे अकोल्याच्या तहसीलदार साहेबांना की गावाचं पुनर्वसन हे करण्यात यावं आणि अनेक ज्या सोयीसुविधा आहे, शाळा असेल, अंगणवाडी, पाणी, ही प्रत्येक सुविधा ही ते उपलब्ध करून द्यावी व ज्या पद्धतीने ईर्षावाडी गावाचं पुनर्वसन झालं आहे त्याच टाईपनुसार तसेच घरं इथंसुद्धा उभारण्यात यावेत अशी अकोल्याच्या तहसीलदार साहेबांना विनंती.